साहेब, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज आरक्षणापासून वंचित आहे. तर धनगर समाजाच्या मुलांना नोकरीला अडचण येते. प्रशिक्षण घेऊन अकरा महिने प्रशिक्षण घेऊन त्यांना नोकरी मिळत नाही. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये प्रमाणपत्र देण्याचे भाषण केले होते. तर मी आज अभिलाल देवरे तुमच्याकडे एक विनंती करतोय, अठरा तारखेपासून धरणे आंदोलन सुट्रेपाडा माझ्या स्वतःच्या गावात आणि घरी धरणे आंदोलन चालू करणार आहे. रोज सकाळी बेमुदत दहा ते पाच वाजेपर्यंत राहील. जोपर्यंत प्रमाणपत्र मिळत नाही आणि प्रशिक्षण घेऊन नोकरी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही. माझ्यासोबत धनगर समाज आणि प्लस सर्व धर्म समभाव, तरुण पिढीचा भविष्य आहे, म्हणून त्यांना तात्काळ तुम्ही न्याय द्यावा, अन्यथा येणारं आंदोलन तीव्र होईल आणि अन्नत्याग उपोषण मी त्याच गावात करेल आणि रस्ता रोको संपूर्ण राज्यात होतील. त्याला जबाबदार प्रशासन आणि शासन राहील. एवढंच बोलतो मी तसं.